नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघाचे निकाल जाहीर. परभणी डॉक्टर राहुल पाटील, पाथरीत आमदार राजेश विटेकर, गंगाखेडमध्ये रत्नाकर गुट्टे तर जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर विजयी. परभणी विधानसभा मतदारसंघातील परभणी, पाथरी, गंगाखेड, जिंतूर या चार विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात ठरवून दिलेल्या ठिकाणी सकाळी 8 वाजता सुरू झाली. निवडणूक निर्णय अधिकारी तसेच पक्षाचे प्रतिनिधी यांच्या समक्ष स्ट्रॉंग रूम उघडण्यात आली. पहिल्यांदा पोस्टल मतांची मोजणी करण्यात आली. त्यानंतर प्रत्यक्ष EVMची मतमोजणी सुरू झाली. परभणी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार आनंद शेषराव भरोसे हे पहिल्या 5 फेरीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांच्यापेक्षा आघाडीवर होते. नंतर मात्र राहुल पाटील यांनी घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम राहिली. या निवडणुकीत आनंद भरोसे यांना 92,587 तर राहुल पाटील यांना 1,26,803 एवढे मते मिळाली. डॉक्टर राहुल पाटील यांना 34,216 एवढी जास्त मते मिळाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्रीनिवास लाहोटी यांना 986, इम्तियाज खान यांना 764, चकोर महामुनी सावित्री यांना 1779, विजय वरवंटे यांना 526, ॲडव्होकेट अफजल बेग 146, गोविंद भैया देशमुख यांना 110, शत्रुघ्न अवचार पाटील यांना 178, दीपक शिंदे 222, नासेर शेख यांना 5442, अब्दुल पाशा यांना 113, फारुख खान 228, मोहम्मद गौस झैन 1773, सूर्यकांत मोगल 769 मते मिळाली. 1355 मतदारांनी नोटा पर्याय निवडला. विजय उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांना निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी विजयी झाल्याचे प्रमाणपत्र दिले. यावेळी डॉक्टर राहुल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष साजरा केला. पाथरी विधानसभा मतदारसंघात सर्व बलाढ्य उमेदवारांमध्ये झालेल्या अटीतटीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजेशदादा विटेकर 83,767 मते घेऊन विजयी झाले.
त्यांनी आपले प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार सुरेश अंबादासराव वरपुडकर यांचा 13,244 मतांनी पराभव केला. वरपुडकर यांना 70,523 मते मिळाली. शिवसेनेच्या विरोधात बंडखोरी करून राष्ट्रीय समाज पक्षातर्फे निवडणूक रिंगणात असलेल्या सईद खान यांना 54,647 मते, माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांना 48,257, तर माजी आमदार मोहन फड यांचे वडील माधवराव फड यांना 10,544 मते मिळाली. निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी विजयी उमेदवार राजेश विटेकर यांना विजयी झाल्याचे प्रमाणपत्र दिले. आमदार विटेकर यांच्या समर्थकांनी ढोल ताशाच्या गजरात त्यांची मिरवणूक काढली. सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या आणि गंगाखेड पॅटर्न म्हणून परिचित असणाऱ्या 97 गंगाखेड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे यांनी आपले प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विशाल कदम यांचा 26,292 मतांनी पराभव केला. रत्नाकर गुट्टे यांना 1,41,544 तर विशाल कदम यांना 1,15,292 मते मिळाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रुपेश देशमुख यांना 2,479 मतावर समाधान मानावे लागले. त्याचबरोबर भाजपातून बंडखोरी केलेले विठ्ठल रबदडे यांना 2,463 एवढी मते मिळाली. माजी आमदार सीताराम घंडाट यांनी वंचित बहुजन आघाडीकडून आपले नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला. त्यांना 43,026 एवढी मते मिळाली. या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात लक्ष्मी अस्त्राचा वापर झाल्याची चर्चा आहे. 95 जिंतूर विधानसभा मतदारसंघात आमदार मेघना साकोरे बोर्डीकर आणि माजी आमदार विजय भांबळे यांच्यात काट्याची टक्कर झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या झालेल्या सभेमुळे या मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष होतं. शेवटपर्यंत आमदार मेघना बोर्डीकर आणि विजय भांबळे यांच्यामध्ये प्रत्येक फेरीअंती चढाओढ झाल्याचं पाहावयास मिळालं. शेवटच्या फेरीमध्ये मेघना बोर्डीकर यांनी 4516 मताची आघाडी घेऊन भांबळे यांचा सलग दुसऱ्यांदा पराभव केला. या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून मेघना साकोरे बोर्डीकर तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून विजय भांबळे, वंचित बहुजन आघाडीकडून सुरेश नागरे हे प्रमुख उमेदवार निवडणूक रिंगणात होते. यात मेघना बोर्डीकर यांना 1,13,432 तर विजय भांबळे यांना 1,08,916 तर सुरेश नागरे यांना 56,474 मते मिळाली. केंद्रीय मंत्री अमित शहा आणि शरदचंद्र पवार यांच्या सभामुळे या विधानसभा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागून होतं. एकूणच परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदारसंघात मतमोजणीची प्रक्रिया शांततेत पार पडली. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.